हाय हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असतील आणि मजेतच असायला हवं. तर बघा आज आम्ही चालले रानात. तर आज खूप दिवस झाले मी रानात गेले नव्हते, तर आज खूप दिवसांनी रानात चालले. आणि रानात जायचं कारण म्हणजे तर काल रानात टाकलेली शापू, तर त्याच्या ज्या पाईप असतात का काय म्हणतात त्या पाईपला नाही सांगता यायचं, तर त्या हातरायच्यात आहेत पाईप, जे की त्या पाईपाने पाणी जाते. गेल्या वेळेस कोथिंबीर होती आणि कोथिंबीरीत पण हातरल्या होत्या बघा त्या पाईपा, तर त्या पाईपा हातरायच्यात आहेत, म्हणून आता ते गेलेत पुढं. मग मी पण आता चालले आणि इथंच आहे. एवढे दिवस रानात गेले नव्हते, म्हणजे रानात काय कामच नव्हतं एवढ्या दिवस. ऊस आहे रानात आणि दुसरी तर मोकळीच रान होती, त्याच्यामुळे गेले नव्हते. तर इथं बघा घरापाशी जी काळी माती टाकलेली आहे, तर इथे फक्त जी आपली खायची तरकारी आहे, ज्या भाज्या आहेत तर त्यात लावायच्या ते इथं, जसं की फक्त आपल्याला खाण्यापुरतं, विकायसाठी नाही, खाण्यापुरतं घरच्या घरी. त्याच्यामुळे इथं माती टाकलेली आहे घरापाशी, गेटच्या आतमध्ये टाकलेली बघा जे गेट आहे. आणि ही दगडी तुम्हाला दिसत असतील आता, तर ही दगडी मी गोळा केले तर इथं, कारण ह्याच्यात खूप दगडी होती. आणि मग म्हटलं भाजीपाला जरी करायचा म्हटलं तर भाजीपाला नीट आलेला नसता, त्या एवढी मोठी दगडाच्या खाली भाजीपाला उगून पण नसता आला नीट. त्याच्यामुळे मग मी गोळा केले ते बघा सगळे असे इकडे इकडे तिकडे ती ती सगळे गोळा केले तर इथं. तिकडे राहिले ते थोडेसे गोळा करायचे त्या कोपऱ्यात, पण टाकले नाहीत कारण यांना सुट्टी नव्हती कामाची. आणि मग म्हटलं मी आम्ही गोळा करून ठेवली मी मुलांनी, म्हटलं हे आल्याच्या नंतर ना ह्यांच्यापाशी भरून द्यायची घमेल्यात, म्हणजे मग हे टाकतील, कुठे टाकायच्यात ते पण नव्हतं माहिती. त्याच्यामुळे फक्त आम्ही घरी असतो ना आणि हे गेले ते कामाला, त्याच्यामुळे हे फक्त मला वाटतं 2-4 दिवस झाले असतील गोळा करून ठेवलेली. पाऊस यायच्या, पाऊस येत होता पण एक दिवस बंद होता, त्यावेळेस मी गोळा केली होती. आणि ह्या साईडचे राहिलेत बघा, थोडीशीच राहिलेत इथं. तर आता इथली दगडी गोळा करायच्यात इथं, आणि इथे फक्त आपला खाण्यापुरता भाजीपाला लावायचा इथं. ते झाडे बघा कसली भारी, आता पाऊस आल्यापासून कसली हिरवाळली ते. तर ड्रीप केली त्या झाडांना, तार कंपाऊंडच्या आतमध्ये जी झाडांचा व्हिडिओ काढलेला आहे बघा मी, पूजा व्हायच्या आधी आम्ही लावत होतो झाडं. तर बंगल्याच्या ज्या कडेने आहेत ते असं सगळा चौकोन राऊंडमध्ये सगळे असे झाडं लावले आहेत आणि सगळी झाडं खूप छान आले ते, एकदम छान फुटले ते. आता हे पण झाड बघा, आणि त्याच्या झाडांच्या खाली मी असे वांग्याची झाडं लावले ते, इथं लावले इथं लावले, सगळ्या झाडांच्या खाली नाहीत लावली, पण ही जी लाईन आहे अशी दिसते ना, तर ह्या इकडे लावले ते तर वांग्याची झाडं घरी खाण्यापुरते. आणि ज्या झाडांना जागा नव्हती ते गेटच्या बाहेर पण लावले ते बघा. तिथं अंजिराचं झाड आहे आणि त्याला अंजीर पण आले तिथं 2. तर चला आता यांनी रानात बोलवले, ड्रीप हातरायचे ते म्हणून.
तर इथे टाकली बघा शापू, म्हणजे गेटच्या बाहेरच घरापाशीच आहे इथं रान हो का. तर इथे शापू टाकलेली पूर्ण तिथपर्यंत असं इकडे, आणि तिकडे ऊस आहे बघा. तर आता जो पाऊस चालू होता मध्ये, आता पण झालाय 2-3 दिवस झाले, तर त्या पावसामध्ये जे वारं सुटलं होतं, खूप भयानक वारं होतं, तर त्या वाऱ्यामध्ये ऊस पण पडलेला आहे, त्याच्यामुळे आता ऊस पण जाईल. गुराव द्यायचा ना ऊस, कुटीवर कुटीवर द्यायचा आहे ऊस, कारण आता तो पडलाय ऊस बघा, खूप पडलेला आहे त्याच्यामुळे. आणि हो का इकडे शापू टाकलेली काल. काय करू, वडू का इकडं?
इकडे हे पाय. सर सर, हे तू उभं राह.
पाईप जातोय मागे, त्याच्यामुळे पाईपावर थांबले. तर हे सुलच्यांनी पाईप इथं पॅक करतात आहेत बघा,
उभं राहा नीट.
राहिली त्याच्यामुळे पाईपावर दाब दिलाय, पाईप मागे सरकतोय. झाला का पॅक? आणि आर्यनचं इथं काय चाललंय, काय चाललंय दादू?
दगड तू
दगड तोडतोय, एवढ्याशा दगडाने दगड तोडतोय. आणि आम्ही सगळेच जण राहत आलोय, आता आम्ही सगळेजण राहत आलो आणि मुलं पण आल्यावर आमचा मायकल घरी थांबत नाही बघा.
चिरा पडल्या तर मम्मा ह्याला. मम्मा,
मायकल सुद्धा आलेला आहे तो का.
मम्मी, चिरा पडल्या त्याला.
मायकल कसं शेपट आला होता. तर जेव्हा छोटा आणला होता ना त्यावेळेस त्याला अजिबात समजत नव्हतं त्याचं नाव मायकल आहे म्हणून. आपण किती पण मायकल मायकल बोललो ना तरी सुद्धा येत नव्हता. पण आता त्याला माहीत झाले ना मायकल, कारण मुलं सारखं त्याचं नाव घेतात मायकल मायकल, तर आता त्याला माहीत झाले आपलं नाव मायकल आहे म्हणून. मायकल म्हटलं की तो लगेच शेपूट हलवतो. बघायचं का तुम्हाला मायकल? <laughs> बघितलं का? आता त्याला माहिती झाले त्याचं नाव मायकल आहे म्हणून. एवढ्या दिवस त्याला माहितीच नव्हतं त्याचं नाव मायकल आहे म्हणून, छोटासा होता. पण आता त्याचं नाव आम्ही ठेवलंय, त्याच्यामुळे त्याला माहीत झालंय. तर बघा आता इकडे पाणी द्यायचंय आणि इकडे त्यांचं काम चाललेलं आहे. हो का, हे
आणि माझं काम इथं दगड व्हायचं चाललंय, चिरा पडल्या.
हे जे पाईप आहेत हे पाईप हातरायचे आहेत बघा. कुठे गेले दादू? अजून दादूने आणलेच नाहीत वाटतं. त्या तिथे तिथे ते झाड दिसते का, त्या झाडाच्या खाली ठेवलेले पाईप आहेत सगळे
मम्मी,
याला चावलं मुंग्या.
गेल्या वेळेस.
मम्मी, मुंग्या चावल्या, फोड आले.
मुंग्या चावल्या? तू नीट बघायचं ना.
पाय पण मुंग्या सगळ्या.
पहा ना ग, पहा ना.
पाईपाला मुंग्या होत्या, मला पण चावायच्या,
पहा ना.
काय माहिती.
सगळ्या अंगाला फोड.
तर गेल्या वेळेस कोथिंबीर होती ह्या तुकड्यात, तर ती कोथिंबीर गेल्याच्या नंतर ना हे पाईप मी बघा असे घडे घालून ठेवले होते, गोल राऊंड करून ठेवले होते, कारण परत नंतर ना नीट हाताळता यायला पाहिजेत म्हणून. तर आहे तसेच इथं ते झाडावर ठेवले होते, तर आता तेच हातरायचे ते इथं. आणि आता ह्यांचं काम झाल्याच्या नंतर ना हातरायचंय. ह्यांचं अजून चाललंय ते जोडायचं, कुठलं कॉक हे जोडायचं चाललेलं आहे, इथं पाईप पॅक करायचं चाललेलं आहे. तर
अरे ते पाईप कुठे आहे रे?
त्या कमेंट विषयी तर मला बोलायचंच नव्हतं, पण आता बोलते, कारण मला पण त्या कमेंटचा राग येतो.
पाईप कुठे येते मगाचा?
पण जे माझे सबस्क्रायबर आहेत त्यांनी त्या कमेंटला उत्तर दिले.
आता इथे एक पाईप आणला होता की तो.
आता परत एक कमेंट आलेली की
ते पाईप नव्हतं इथं आणला, कुठे येते एक?
कोणता पाईप,
दे इकडे ते.
परत एक कमेंट अशी आली की तो असला का नवरा केलाय. तर आता एक प्रकरण झालं मध्ये, तर ते तर सगळ्याला माहितीच आहे, वैष्णवी हगवण्याचं, त्या वैष्णवी ताईंचं. तर तिथं पण काय मोठं घर होतं, सगळं होतं, श्रीमंती होती, सगळं काय होतं, पण तरी सुद्धा एवढं छान त्या वैष्णवी ताई सुद्धा होत्या, पण त्यांचा जीव राहिला का नाही राहिला. तर देखणं बघून आणि मोठं घर बघून काही उपयोग नसतो, तर माणसाचा स्वभाव बघायचा असतो. माणूस गरीब असला तरी चालेल, झोपडीत असला तरी चालेल, पण सुखाचे दोन घास का होईना गरीब घराण्यात माणूस खाऊ शकतो, श्रीमंत घराण्यात खाऊ शकत नाही तसं. तर त्या
ते पाईप इकडे.
हा तर माझ्या सबस्क्रायबर जे माझे आहेत त्यांनी त्या दादांना उत्तर चांगलं दिलेलं आहे. त्या दादांनी मला कमेंट केली होती की तू नवरा असला का केला म्हणून, पण त्यांनी उत्तर दिले, त्याच्यामुळे मला उत्तर द्यायची गरजच लागली नाही. 2-3 जणांनी त्यांच्या खाली कमेंट केल्या, ते ज्या कमेंट आली होती त्याच्या खाली, त्याच्यामुळे कमेंटला काही मी उत्तर देत नाही, पण असंच सांगते. तर त्या वैष्णवी ताईंगत सगळ्याची कहाणी होऊ नये, तर त्याच्यासाठी माणसाने दिसण्यावर जाऊ नये. माझा नवरा कसा आहे आणि कसा नाही ते मला चांगलंच माहिती आहे, दिसायला पण चांगलाच आहे, पण आता काय तुम्हाला नाही असेल आवडत तर जाऊ द्या ना, तुम्हाला तर कुठं त्यांच्याबरोबर संसार करायचा आहे, मला करायचा आहे ना, त्याच्यामुळे मला आवडतात. तर तुम्ही नका त्याच्यात जास्त पडत जाऊ, मला नीट ठेवतात, असं कुठल्या गोष्टीची कमी नाही किंवा काही नाही. मग त्याच्यामुळे मी दिसण्यावर नाही जात, स्वभावावर जाते. आता 10 वर्ष सुरू आहे तरी सुद्धा आमचा नीट संसार चाललेला आहे. म्हणजे जर माणूस वडू का इकडे, श्रीमंत असल्यावर सुद्धा माणूस एवढे दिवस म्हणजे जात नाही बघा. श्रीमंत असून सुद्धा काही उपयोग नसतो, कारण सांभाळून घेणारा असायला पाहिजेत आणि सुखात ठेवणारा असायला पाहिजे. तर माझं मिस्टर आहे ते तर तसं, त्याच्यामुळे मग तुम्ही कमेंट नका करत जा. तर बघा आता आमचं पण इथं चाललेलं आहे पाईप वडायचं. बस का? हा बस, दगड ठेव का त्याच्यावर?
हे बघा, एक पाईप हातारलाय ना, अजून इथे राहिले ते 1 2 3 4 राहिले ते, म्हणजे 5 हातरावं लागतात. तर आता राहिले ते. आणू का एक अजून याच्यातला का दोन आणू? अयो, एका पाईपाला लय मुंग्या आहेत, एकालाच नाही. बघा मुंग्या कशा झाल्यात पाईपाला. आर्यनला त्याच्यामुळेच मुंग्या लय चावल्या. मुंग्या झाल्या इथं पाईपला, ह्या कापडी पाईपला. कापडी नाही, काय वेगळाच पाईप आहे, त्याच्यामुळे मुंग्या चावतात इथं. अ खूप मुंग्या आहेत त्याच्यावर, नाही आणता येणार ती. झाडावर ठेवलं होतं इथं, त्याच्यामुळे त्याच्यावर खूप मुंग्या झाल्यात, लय मुंग्या आहेत. आ हातावर चढतात आहेत मुंग्या. बघ माझं उन्हाळ्यात असं हाताचं बघा, हे हाताला कसं होतंय बघा. हातावरचं जी डल झालेली आपली त्वचा असते तर ती निघून चालली. उन्हाळ्यात पण मला असं होतं, कधीतरी होतं असं. आणि जे आपली नवीन असतं तर ते येतं. याचा काय त्रास नाही, म्हणजे आग ही काय होत नाही, पण असं होतं कधीतरी कधीतरी मला. या पण हाताला झाले बघा, जास्त नाही पण थोडं थोडं बोटांच्या मध्ये दिसतंय. लय मुंग्या आहेत आव झाडल्या तरी नाही, लय मुंग्या आहेत बघा, नाही ते येऊन मुंग्या आहेत नेताच येणार नाहीत. लय मुंग्या आहेत, झाडलं तरी पण मुंग्या जाय नाहीत. आणि मी ह्या साईडला जे झाडं लावलेत ना, तर ते झाडं सुद्धा खूप छान आलेत, लय भारी फुटलेत. त्याच्या खाली मी कोरफड लावलेली आहे. कोरफड म्हणजे मी केसांना लावते कधीतरी. केस तर अशी पण खूप गळतात आहेत, पण कधीतरी लावत असते तरी सुद्धा केस सिल्की सिल्की होण्यासाठी. बघा किती छान सिल्की सिल्की, कालच लावली कोरफड, तर ती सुद्धा खूप छान आली. पण आत्ताचा आजचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये नाही ती झाडं दाखवत, कारण आता खूप मोठा हाच व्हिडिओ झालेला आहे. त्याच्यामुळे नेक्स्ट ब्लॉगमध्ये तिथली झाडं तुम्हाला नक्की दाखवेल, कारण रानातले पण व्हिडिओ तुम्हाला बघायचे आहेत. कमेंट अशा आल्या तर रानातले व्हिडिओ दाखवा म्हणून. तर आमचा व्हिडिओ नक्की बघत जावा, है का नाही? लाईक करत जावा, सबस्क्राईब करत जावा.
सगळं म्हणजे
हा सगळ्याला मुंग्यात, लय मुंग्यात, त्याच्यामुळेच आर्यनला चावल्या. हम्म काठीने नेताना पाईप मग
मग पाईप धर मोर मोरला सँडल नाही मुंग्या नसते.
हा
त्यापेक्षा पाईप कुठलं घेऊन.
तर चला मी आता आधी हातरून घेतो आणि हातरल्यानंतर परत व्हिडिओ स्टार्ट करते. सध्या तर आता हातरून घेते, कारण पाईप हातराचे सगळेच राहिलेत आणि मोबाईल हातात घेऊन पाईप हातरता येत नाहीत, त्याच्यामुळे आधी ना हातरून घेते, नंतर ना व्हिडिओ स्टार्ट करते. मुंग्या तर अंगावर सुद्धा चढायला लागल्या. तर चला आधी हातरून घेते इथलं रान. फोटो काढला थंबनेलला लावण्यासाठी.
अका मम्मी पप्पा पाय फातलत्यात. काल इथं मला काय लावायचंय ग?
शापू टाकली, शापू हा पुरतोय टाकली.
शापू टाकायची आहे, टाकली आहे वाटतं मम्मी म्हणते ना. हो का तिकडं पप्पा आहे, इकडं मम्मी आहे. हो का आतापर्यंत 3 पाईप झाल्यात लावायची. आता का पप्पा तिथं पाईप आपतोय, कारण त्याला मुंग्या मुंग्या लागल्या तर. हो का मायकल आमच्या मागत असतो, कारण आम्ही आणि मम्मी पप्पा इकडं आली ना मायकल बी आमच्याच मागे येतो. हो का बघा तो का त्या मुंग्या चावत्यानं म्हणून मम्मीने उचलून घेतलं. अजून 2 पाईप राहिले तो.
बघ आमच्या मायक ह्याला मुंग्या चावल्या असत्या आता.
मायकल
ह्याला ना आता तसली नव्हती.
<laughs> मायकल
हो कुठं उठली काय माहिती, गेली पळून.
गोमाची.
हा जायची कानात.
हो का आता परत एक हात लावायचा आहे, एक नाही म्हणजे ह्या का ह्या तारात ना 2 पाईप आहे आणि मम्मी हो का तिकडे घेऊन चालली कारण तिकडे पाईप आहे. मग मी त्याच पाईपापाशी दगडावर बसलेलो. हो का हो का कसं लोल होत्या तर ती गद्द्या. पप्पानी एकदा बी आम्ही इथं मिळते का शापू टाकलेली तेव्हा हे पाईप हाताळलेला ती ही झाली ना तेव्हा का ह्यो पाईप ना गद्दी गद्दी करून ठेवते ह्या पाईपाची गद्दी करून ठेवती. म्हणजे 2-4 पाईपांची होती, 5 पाईप होते. हा का मायकल मायकल बोललं की ते शिपीत हलवतो. मग आजच्या व्हिडिओमध्ये तर तुम्हाला दिसलंच असणार.
वडा ना तिकडं, तिथे लय जास्त आहे, सरळच आहे.
हा का इथं इथं जास्त झालंय म्हणून मम्मी म्हणते तिकडं पप्पाला पाईप तिकडं वाजा.
वडा
हो का मम्मी?
हा बघितलंय, सरळच आहे वडा. अहो पार गवतात जायला लागतंय.
मायकल, मायकल म्हणलं ना शिपू थावा लागतो. हो का मायकल? का मम्मी?
ए मागे जसं मुंग्या चावतील.
ह्या मायकल लहान ना मग नाही चावतोय मला. मायकलला भूक लागली असती तरी ते चावतो, नसली लागली तरी ते चावतो.
हा ठेवू काय इथं?
मम्मी हाण ना ह्याला. मम्मी मायकलला हाण ना.
तर बघा आता सगळ्या पायपा हातरून झाल्यात इथं. तिथून सुरुवात केली तिकडेपासून आणि इथपर्यंत आल्यात इथं. तर आता सगळ्या पाईप हातरून झालेत. तर आता फक्त इथे जे पाईपाला कॉक केलेले आहेत बघा, तिथे जोडायचे राहिले तो का इथे असे कॉक केले तिथं. हे चालू केल्यावर पाणी जाणार, बंद केलं तर नाही जाणार. तर आता हे जे पाईपचं तोंड आहे तर आता इथे जोडायचे राहिलेत फक्त इथे पाची पण. बाकी हातरून झालंय सगळं पाईप. हे पडशील ना तू इकडे चल. तर खूप दिवस झाले पाईप हे ठेवल्यामुळे त्याला खूप मुंग्या लागल्या होत्या. तर आता झाले ते हातरून, तरी सुद्धा कसे आम्ही यांनी पाईप मध्ये गुंतवले आणि मग मी ओढत नेले पुढे आणि मग ते पाईप आपोआप आले, म्हणजे मुंग्या हाताला चावणार नाहीत असं. तर तसं दाखवलंय पण. आणि इथे बघा माझं लिंबुनीचं झाड, त्याच्या खाली कोरफड कसल्या छान आल्यात. इकडे पण बघा झाडाच्या खाली कोरफड आणि इकडे फणसाचं झाड आहे. पण मी आता सगळी झाडं ही नंतरच्या व्हिडिओमध्ये नीट दाखवेल, कारण सगळे दाखवायला एवढा मोठा व्हिडिओ नाही हो करू शकत. झालं का काढून घेतले ते कॉक?
पाण्याचं आता गार पाणी जायला.
हा का, इकडे बघा हो.
काय टाकलं नाही?
इथं बघा अंजिराचं झाड केवढं मोठं झालं आणि त्याला किती अंजीर लागल्यात, पण ते वाऱ्याने कलंडलंय सगळं. तर आता हे बांधतात इथं बघा, त्याला पॅक गज ठोकून बांधायचं या.
ए हे रुची तोड का?
हे मला नाही तोडता येत ते. बघा आता इथं चाललंय बांधायचं पॅक, केवढं मोठं झालंय बघा.
2 रुपयांनी विकतो.
पेरूचं झाड, त्याच्या कडेला बघा माझ्या कोरफडी, इकडे <laughs> नारळाच्या झाडाच्या खाली पण कोरफड आहे. तर बघा आता सगळं जोडून पण झालंय, आता पाणी सोडायचंय. पण आता सध्या लाईट गेलेली आहे, लाईट आल्याच्या नंतर ना याच्यावर पाणी सोडायचंय आणि पूर्ण भिजवायचंय. तर आता ते नंतरच्या व्हिडिओमध्ये तर मी दाखवेलच भिजवलेलं सुद्धा. आणि हे जे मी झाडं लावले आहेत तर हे झाडांचे पण खालचं गवत काढायचं, पण आता तो सुद्धा मी नंतर न व्हिडिओ घेईलच त्याचा सुद्धा, गवत ही काढायच्या झाल्याच्या नंतर घेईल, नाही तर गवत काढताना घेईल, कारण आता हा ब्लॉग खूप मोठा होत चाललेला आहे. त्याच्यामुळे मग मी हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. आणि जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल आणि असेच नवनवीन शेतातले व्हिडिओ किंवा मग घरचे असतील सगळे व्हिडिओ बघायचे असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारी जी बेल दिसते ती बेल प्रेस करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केल्या केल्या त्याचं नोटिफिकेशन लगेच तुमच्यापर्यंत सगळ्यांपर्यंत आधी येईल, जे बेल प्रेस करते त्यांच्यापर्यंत. सो चला बाय सगळ्यांना, भेटू अशाच एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये.